लोकसभा निवडणुकीतील राज्यातील पाचव्या टप्प्यातील मतदान येत्या सोमवारी होणार आहे. यावेळी मुंबईसह ठाणे, कल्याण आणि पालघर लोकसभा मतदारसंघात सोमवारी वीस मे रोजी मतदान पार पडणार आहे. यावर्षी नवीन मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे त्यांच्यात उत्सुकता आहे. मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि विद्यमान खासदार डॉक्टर Shrekantshinde यांना महायुतीतर्फे सलग तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आहे. यांचा सामना महाविकास आघाडीच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांच्यात होणार आहे. या ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी चुरशीची लढत रंगणार आहे. Mhayuti आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अंबरनाथमध्ये प्रचारावर जोर दिला. लोकसभा प्रत्यक्ष भेटीगाठी घेतल्या गेल्या तरी मोठ्या नेत्यांच्या सभा शहरात झाल्या नाही. त्यामुळं कल्याण, ठाणे आणि भिवंडी मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी कल्याण येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
नमस्कार, थ्री डी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूज मध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.